नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करून आज 27 नोव्हेंबर 2025 NEET UG counselling process मधील ज्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्र राज्याच्या बाहेरील म्हणजेच महाराष्ट्रा शेजारी कर्नाटक राज्यामध्ये BAMS करण्याची इच्छा आहे आणि ज्या विद्यार्थ्यांना 144 पेक्षा जास्त मार्क्स आहेत अशा सर्व विद्यार्थ्यांना 14 लाखापासून ते 20 लाखापर्यंत टॉपचे कॉलेजेस नॉर्थ कर्नाटका पट्ट्यावरती ऍडमिशन घेण्याची इच्छा आहे आणि आजपर्यंत रजिस्ट्रेशन केलेलं नाही अशा सर्व इलिजिबल कॅन्डिडेट्स, म्हणजे त्याला इलिजिबिलिटी आपल्याला ओपनची लागू शकते. 144 पेक्षा जास्त मार्क्स असणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी आज एकच दिवसापुरतं रजिस्ट्रेशनची प्रोसेस सुरू झालेली आहे. ज्यांनी आजपर्यंत रजिस्ट्रेशन केलेलं नाही असे विद्यार्थी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकतात, जेणेकरून आपण तुम्हाला रजिस्ट्रेशन केल्यापासून कॉलेजवर पोहोचेपर्यंत सर्व इथूनभूत लेखाजोखा, त्यामध्ये प्रोसेस कशी असते ते मी तुम्हाला समजावून सांगतो. पहिली गोष्ट, 2500 भरून तुम्हाला रजिस्ट्रेशन करावं लागेल. त्यानंतर तुम्हाला चॉईस फिलिंग होते. त्यानंतर आपल्याला जे एक मॉक अलॉटमेंट येते, मॉक अलॉटमेंट नंतर फायनल अलॉटमेंट येते. फायनल अलॉटमेंट नंतर तुम्हाला एक चलन डाउनलोड केलं जातं की जे चलन 6 लाखाचं किंवा 4 लाखाचं असू शकतं. 2.5 लाखाचं चलन सध्या उपलब्ध नाही, कारण सर्वच्या सर्व पाठीमागच्या पहिल्या 5-6 राऊंडमध्ये संपलेलं आहे. 4 किंवा 6 लाखाचं चलन असू शकतं. ते मात्र तुमचं जे ठरलेलं पॅकेज आहे, समजा 15 लाखाचं पॅकेज असेल तर त्यामधून ते 6 किंवा 4 लाख रुपये वजा होतात. ते चलन तुम्ही तुमच्याच बँकेमध्ये भरावं लागतं आणि नंतर ओरिजिनल डॉक्युमेंट ऍडमिशन ऑर्डर निघते आणि नंतर ओरिजिनल डॉक्युमेंट आणि विद्यार्थी घेऊन कॉलेजवरती जायचे आणि कॉलेजवरती जाऊन कॉलेज पोर्टलवरती आणि स्टुडंट पोर्टलवरती आपण डॉक्युमेंट्स जमा करून करता येतं. म्हणजे जी महाराष्ट्र राज्याची प्रोसेस आहे त्याच्यापेक्षा थोडीशी वेगळी प्रक्रिया आहे. या प्रक्रियेसाठी ज्या विद्यार्थ्यांना आजपर्यंत काही मिळालेलं नाही आणि रजिस्ट्रेशन केलेलं नाही असे विद्यार्थी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती म्हणजेच आपल्या टीम करिअर मेकिंग गायडन्सच्या सर्व टीमशी संपर्क करून आपला जो काही काउन्सिलिंग मधील प्रोसेसमध्ये एंट्री करून तुम्हाला कॉलेजमधील मार्ग सुकर बनवण्याचा आपण 100% प्रयत्न करू. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना ज्यांचं ऍडमिशन झालं नाही अशा विद्यार्थ्यांसाठी हार्दिक शुभेच्छा. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांचं ऍडमिशन झालेलं आहे या विद्यार्थ्यांचं हार्दिक अभिनंदन करून कर्नाटक राज्यामध्ये एकदम टॉपच्या कॉलेजमध्ये 20 लाख रुपये आणि एकदम मध्यम कॉलेज असेल तर 14-15 लाखाच्या टोटल पॅकेजमध्ये BAMS चा कोर्स कंप्लीट होऊ शकतो. त्याच्यासाठीच रजिस्ट्रेशन फक्त आज एक दिवस आहे, ते रजिस्ट्रेशन करून घेऊ शकता आणि आपण तुम्हाला त्यामध्ये सर्व गायडन्स करूया. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.